तुला पाढे येतात ना? हो, मला सगळेच पाढे येतात. अं, कुठला म्हणू? मग म्हण सोळाचा. सोळाचा पाढा? अरे तो तर फार सोपा आहे. अरे आमच्या वेळेस ना हे कॅल्क्युलेटर नव्हते, मोबाईल नव्हते, कम्प्युटर नव्हते. आम्ही सगळे पाढे पाठांतर करायचो आणि सोळाचा पाढा तर फारच सोपा आहे. हे बघ, सोळा एक सोळा फाडा तर फारच सोपा आहे. आता बघ, सोळ एक सोळ, सोळ दुणे छत्तीस, सोळ त्रिक त्र्याण्णव, सोळ चौ एकशे सात, सोळा पंचे दोनशे सत्तर, अं, सोळा सखे तीनशे, सोळा साते अं, तीनशे सतरा, सोळा आठे अं, तीनशे ऐंशी आणि सोळा नऊ अं, चारशे आणि सोळा दहा सोळाशे. फार सोपा आहे. अरे मी तुला सांगतो, मला पाढे त्यावेळेस जे होते ते तसेच्या तसे, जसेच्या तसे पाठांतर आहेत. त्याच्यामुळे मी कधीच कुठली चूक करत नाही. आता तू मला सांग, सोळाचा मन, अठराचा मन, एकोणीसचा मन, मी सगळे पाढे म्हणून तुला दाखवू शकतो. इनफॅक्ट मी तुला शिकवू सुद्धा शकतो हे कसं लक्षात ठेवतात. तुझ्याकडून चूक सुद्धा होणार नाही. हम्म.